ला कशी गोलंदाजी करावी हे चांगलं ठाऊक आहे. म्हणूनच एक्सपिरियन्स आणि आपल्या अंगी असलेला अनुभव, त्या अनुभवाचा वापर करून गोलंदाजी पाहायला मिळते.
फॅन फॉलोवर अभंग इलेव्हनचे पण आहेत, छावा स्पोर्ट्सचे पण आहेत, पण फॅन फॉलोवर मयूर पन्हाळकरचे पण आहेत, महादेव कदमचे पण आहेत. होतंय काय, महादेव कदम जेव्हा चांगला चेंडू टाकते तेव्हा महादेव कदमचे फॅन फॉलोवर टाळ्या वाजवतायत, मयूर पन्हाळकरचे फॅन फॉलोवर शांत आहेत. आता मयूर पन्हाळकर जेव्हा खेळेल तेव्हा टाळ्या दुसऱ्याकडून वाजतायत, इकडे दिवाळी तिकडे दिवाळी, हा असा जो खेळ चाललाय त्याला मजा येते. 4 धावा 2 चेंडू.
फटाके दोन्ही बाजूने वाजतील यासाठी लॉफ केलाय. एरियल रूटने चेंडू जातोय. अगदी 11च्या 11 खेळाडू एकाच झोन मध्ये येत असताना आणि दरम्यान 2 धावा कंप्लीट केल्या जातील. 2 धावा म्हणजेच मयूर पन्हाळकर स्वतःवर स्ट्राईक ठेवत नाही, पण धावा महत्वाच्या आहे. त्याला माहिती आहे एक एक धाव फार महत्वाची आहे. मगाशी म्हटल्याप्रमाणे या 2 ओव्हरमध्ये 20 धावा देखील या अवघड वाटतील, त्यामुळेच बॅटिंग करणाऱ्या टीमला जास्तीत जास्त धावा कराव्या लागतील. आतापर्यंत 3 बॉलचा खेळ संपला, टीमची धावसंख्या 6 या आकड्यावर.
महादेव कदम स्वतःहून मिड विकेट पर्यंत पोहोचला धावत, तो आत्ता स्क्रीनमध्ये दिसलाय.
इथे फटका फसला, चेंडू हवेत आहे, संधी अजून चालून आली आहे, क्षेत्ररक्षक त्या खाली आहे, कॅच होईल drop. Catches win the matches. He catch drop केली आहे की मेगा फायनलची ट्रॉफी ही हातातून सुटली आहे मी तर म्हणेन.
याआधी त्यानं मयूरचीच कॅच ड्रॉप केली होती, आताही त्यानं तेच घडलंय. सेकंड अटेम्प्ट पहा, ही चूक किती टोचेल नंतर याची चर्चा करू.
इथे फटका चांगला आहे, ताकदवान फटका, लॉंग ऑफ रिजन मध्ये कॅच सुटल्यानंतर हा जखमेवर मीठ चोळवणारा षटकार आहे मयूर पन्हाळकरचा पहिला ब्लास्ट या मान्सून ब्लास्टचा षटकार.
कारण की या मयूर पन्हाळकरला तुम्ही जी मेजवानी दिले तो सहजासहजी सोडणार नाहीये. ताव मारला त्याने दोन्ही हाताने, कबुल्याने अगदी बरोबर जखमेवरती मीठ चोळलंय. जी कॅच ड्रॉप झाली होती तदनंतरचा षटकार होता 13 धावां. तो षटकार आल्यानंतर 11 खेळाडू कोणाकडे, 10 खेळाडू कोणाकडे बघतात, ज्याने कॅच ड्रॉप केली ते त्यांना मान खाली ठेवली. यावेळी तुम्ही काहीच बोलू शकत नाहीये, कारण की वरती सूर्य पण नाहीये, त्रास कोणता होणार. पण या छोट्या चुका नंतर तुम्हाला टोचतात, डोंगरासारख्या मोठ्या बनतात. छोट्या छोट्या चुकांमधून मॅच हातातून निसटताना बघते. म्हणजे मॅच आत्ता तर चालू झाली, अजून खूप मॅच लांब आहे. 5 चेंडूचा खेळ झाला, 13 धावा, एक चेंडू अजूनही बाकी आहे. मयूर पन्हाळकर स्ट्राईकला.
शेवटचा बॉल ऑन साइडला, ज्युसी फुल टॉसला, I am the tennis ball क्रिकेटचा बॉस असा सांगणारा मयूर पन्हाळकरच्या बॅटमधून येतोय आणखीन एक मॅक्सिमम चेंडू सीमारेषे पलीकडे. बघा मागच्या 4 बॉलमध्ये कमाल केली होती महादेव कदमने, पण त्यानंतर मयूर पन्हाळकरचं अग्रेशन पाहायला मिळते. धमाल करण्यासाठी मी देखील तयार आहे आणि पहिल्या ओव्हरचा खेळ इकडे संपलाय.
टीमची धावसंख्या 19 या आकड्यावर आणि मयूर पन्हाळकरची आतापर्यंत 30वा षटकार. एकदा जोरदार टाळ्या झाल्या मी मित्रांनो. हा 32 शिरळाचा ढाण्या वाघ, पश्चिम महाराष्ट्राचा one of the best batsman म्हणून ओळखला जातोय मयूर पन्हाळकरचा 30वा षटकार.
यावेळी देखील उचललाय सरळ बॅटीनं सुशांत आहे. लाल्या आता हात खोलतोय. ते रंग बदलला लाल्यानं. ते बोलते ना, टरबूजे को देख के खरबूजा भी रंग बदलताय, त्या पद्धतीने रंग बदलले, हात धुवून घेतले जातात लाल्या. आणि सध्या तोही खेळतोय. मयूर पन्हाळकरने जे षटकार लगावले त्यासाठी सत्यजित कन्स्ट्रक्शन, सत्यजित चव्हाण साहेब यांच्या माध्यमातून प्रत्येक षटकाराला मयूर पन्हाळकरच्या 201 रुपये आहेत. मात्र सध्या लाल्या चर्चेमध्ये आलाय. विजयजी मोहिते साहेब यांच्या माध्यमातून 19 धावा.
फुललेचा चेंडू पुन्हा एकदा बॅक टू बॅक. टाळ्या वाजल्या होत्या मयूर पन्हाळकर साठी, आता टाळ्या वाजवा सुशांत पाटील लाल्यासाठी. What a batting, no ball, extraordinary performance आणि दोन्ही बाजूने attack. Attack is best form of defence. Sushant Patil Lalya एकदम कडक षटकार.
फटका खेळल्यानंतर तो कूल आहे, वरती बघितलं खाली, भाई उसका अंदाज अलग आहे, त्याची दुनिया वेगळी आहे भाऊ. त्याच पद्धतीने त्यानं फटका खेळला, त्यानंतर त्याचा स्वॅक वेगळा आणि ज्या पद्धतीने 2 चेंडू 2 षटकार, ही जी एवन जोडी आहे, ही घातक आहे. भल्या भल्यांना खऱ्या अर्थानं गार केले या एवन जोडीनं. मात्र मनोज पाटीलला तुम्ही हलक्यामध्ये नाही घेऊ शकत. मनोज पाटीलला माहिती आहे वारला पलटवार कसा द्यायचा. He also good bowler, त्याने बरेचसे मॅचेस जिंकून दिलेत आपल्या गोलंदाजीमध्ये.
ऑन the up खेळल्या फटका पाहू शकाल, एक्स्ट्रा कव्हर, कव्हर मध्ये क्लेवर स्ट्रोक. सुशांत पाटील लाल्या आली रे आली. आता सुशांत पाटील लाल्याची पाळी आली. 201 रुपयाचं पारितोषिक रमेश गोळे साहेबांच्या वतीने आलाय. तीन अप्रतिम आणि अद्वितीय षटकार सुशांत पाटील लाल्याच्या बॅटमधून.
6 चेंडू 6 षटकार तब्बल कोणाकडून आहेत? सुभाष शेठ सावंत यांच्याकडून 6 चेंडू 6 षटकारासाठी तब्बल 2001 रुपये आणि आता 501 रुपये जमा आहेत 3 षटकारासाठी. Thank you so much Sheth, what a match यार. हाही उचललाय सरळ बॅटीनं, आहे खेळाडू त्याच्या डोक्यावरून, येईल चार, येईल चौकार. आज सुशांत पाटील लाल्या थांबत नाहीये. अडखळ्यांना माग फिरून मी पळून जावं हे सुशांत पाटील नाव नाहीये. आणि सुशांत पाटील लाल्या अशाच पद्धतीने खेळतो, त्याचा खेळ अशाच पद्धतीने राहिलाय. अप्रतिम बॅटिंग राहिले सुशांत पाटीलची. छा गया गुरु.
येस, तहान मला लाटेची थेंबाने पोट भरणार नाही, हरलो जरी मी अनेकदा तरी मी जिंकल्याशिवाय थांबणार नाही. सुशांत पाटील लाल्या या मॅच मध्ये बॅटिंग करत असताना आणखीन एक फटका, एक्स्ट्रा कव्हर. सुशांत ची बॅटिंग अप्रतिम फटका पाहायला मिळते.
2000चं कॅश प्राईज गोळे, 200 रुपयाचं पारितोषिक गोळे साहेबांच्या माध्यमातून. वास्तविक पाहता हा फटका इतका आहे की या फटक्यासाठी 2000 लागतात, पण 200 रुपये का होईना, पण गोळे साहेबांच्या वतीने हे 200 रुपयाचं पारितोषिक आलाय. सुशांत पाटील आला. What a batting, magnificent batting performance, set on a fire. या फायनलच्या मॅच मध्ये या बाहुबली सुशांत पाटील लाल्या बरसलाय. टीमची धावसंख्या 48. हो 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 हो, आणखीन एक, आणखीन एक डीप बॅकवर्ड स्क्वेअर आपण पाहू शकाल, पॉइंटला लगवलेला सुशांत पाटील लाल्याच्या बॅट मधून आलाय आणखीन एक आसमानी टोला. अंपायर 6 रन्स बोला षटकार.
कोणाकडून? प्रवीण दादा पाटील, स्वराज्य बत्तीस शिरा उपाध्यक्ष यांच्या माध्यमातून अजून 500 रुपये जमा आहेत. ते सगळे तुमच्याजवळ ठेवा, अकाउंटंट नाही आहेत. Thank you so much ज्या सगळ्यांनी प्राईज दिले, thank you so much. त्याचबरोबर बत्तीस शिरा ग्रामीण क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष प्रतीकदादा पाटील यांच्या माध्यमातून देखील आपण पाहिलं तर 1000 रुपयाचं पारितोषिक लाल्याच्या अकाउंटला पोहोचलं गेलंय. मॅचकडे जाऊयात. What a match. 54 शेवटच्या चेंडूवरती षटकार आता 70-70. गॉगल्स यांच्याकडून, विजय मोहिते यांच्याकडून देखील प्राईज आहे. What a match यार. व्हाईट बॉल, एक्स्ट्रा धाव टीमच्या टोटलमध्ये. काय आज लाल्या, म्हणजे पेपर सांगितलं की पेपर आहे तुम्हाला मयूर पन्हाळकरचा, तुम्ही पेपरला गेला, पेपर आला कोणाचा? अर्थातच लाल्याचा पेपर आला.
म्हणजे अभ्यास गणिताचा केलाय आणि पेपर इतिहासाचा आलाय, भूगोलाचा आलाय. आणि आता मात्र सुशांत पाटील आणि आज ब्रेकफास्ट मध्ये काहीतरी वेगळं खाऊन आलाय. चांगली बॅटिंग, शेवटचा बॉल आणि काय घडलंय? पुन्हा एकदा चूक, पुन्हा एकदा प्रेशर, पुन्हा एकदा टीम आता बिखरत असताना काय करावं, सोडू की पळू अशी स्थिती सध्याच्या घडीला सुरू आहे छावा स्पोर्ट्स टीम कडून.
बॉलर होईल चेंज. या ओव्हरमध्ये तब्बल 39 धावा आलेत आतापर्यंत, कारण की स्कोररने धावसंख्या 60 पर्यंतच लिहून ठेवली होती, त्याला वाटलं 60 होईल, तोही फसलाय. या खेळाडूनं सगळ्यांना आश्चर्यचकित केलंय. बाबासो पाटील साहेब, अर्थातच लाल्यावरती त्यांचं खूप सारं प्रेम आहे, त्यांच्या माध्यमातून 1000 रुपये त्याच्या अकाउंटला. काय मॅच बनली आहे. 58, 58 धावा आहे स्कोर कार्डवरती.
58 धावा, 2 ओव्हर म्हणजेच 11 बॉलमध्ये 58 धावा.
दोनच ओव्हर आहेत. शेवटच्या चेंडूवरती क्लीन बोल्ड, मात्र हा फ्री हिटचा चेंडू होता. भूल गए वो. लाल्या not out राहिलाय या मॅच मध्ये, ज्यानं अप्रतिम बॅटिंग करत असताना 10 चेंडूमध्ये 39 धावा ठोकल्यात, 58 धावसंख्या. संपूर्ण व्यासपीठ त्याच्यासाठी टाळ्या वाजवतोय. लाल्या या मॅच मध्ये चमकला. अभी सूरज नहीं डूबा, थोड़ी सी शाम होने दो, अभी सूरज नहीं डूबा, थोड़ी सी शाम होने दे, मैं वापस लौट आऊंगा, पहले मुझे नाकाम होने दो, बदनाम.